इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 2 डिसेंबर. चांदरात. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. खरं बोलणं आणि खरं लिहिणं खूप खूप अवघड असतं. आपण अगदी साधंच उदाहरण घेऊ. आपलं कुणी स्वागत केल्यावर आपण नको नको म्हणतो खरं, पण हे खरं काही खरं नसतं, तर ते साफ खोटं असतं. ह्या नको नकोचा अर्थ हवं हवं असाच असतो. इतरांनाही तो तसाच माहीत असतो, पण त्या अर्थाची जशीच्या तशी अभिव्यक्ती लागलीच असंस्कृत ठरते. वा वा, करा ना माझं स्वागत, जमलं तर सत्कारही करा, मला आवडतो सत्कार केलेला. आणि स्तुती तर खूपच आवडते. कुणी स्तुती केली की मला खूप आनंद होतो. हे पोटातलं जशीच्या तसं ओठात आलं की आपलं पोट असंस्कृत ठरतं आणि ओठही. लागलीच लोकं बोलतात आपल्याबद्दल. बोलण्यातलं डेकोरम नाही हो ह्याच्याजवळ. खरं तर खरं बोलणं हे बोलण्यातलं डेकोरम असतं, पण त्याची मांडणी निरागस आणि संयमित हवी. बोलण्याची निरागस आणि संयमित मांडणी मोठी अवघड असते. ती नसली की बोलणाऱ्याला आणि ऐकणाऱ्याला अगदी अवघडल्यासारखं होतं. जिथं अवघडणं असतं तिथं घडणं जरा कठीणच असतं. जिथं अवघडणं नसतं तिथं घडणं सहज घडतं. आणि जे सहज असतं ते सहज सुंदर असतं, आणि जे सहज सुंदर असतं ते नितांत सुंदर असतं. आजकाल कोणी कोणाची स्तुती करत नाही, त्यासाठी मन आभाळा एवढं मोठं लागतं. मनात पाऊस असावा लागतो, मनात सुगंध असावा लागतो. आपलं मन पावसाचं मन, आभाळाचं मन, सुगंधाचं मन असावं लागतं. तुमचं मन मलाच काय, कुणालाही असाच आनंद देत असतं नेहमीच. बोलण्यात सहज सुंदरता आणि नितांत सुंदरता येते ती अशी. संवादाचा सुसंवाद होतो तो असा. रात्रीची चांदरात होते ती अशी. शब्दांची अशी चांदरात बोलण्यातून, लिहिण्यातून आणि वागण्यातून साधता आली की तुम्ही सगळ्यांना हवे हवेसे वाटतात. होय, अगदी तुम्हाला स्वतःला सुद्धा. मात्र या साखर पेरणीचं प्रमाण योग्य ते राखता यायला हवं. हे राखता आलं की तुम्ही इतरांची मनं राखता आणि इतर तुमचं मनं राखतात. सुप्रसिद्ध लेखक अनंत आत्माराम काणेकर हे सगळ्यांना हवे हवेसे असायचे ते अशाच वागण्या बोलण्यामुळं. माणसाचं मन राखणारी ही चांदरात त्यांच्या लेखनातही तेवढीच हळूवारपणे अलगद उतरलेली असायची. आजही ही चांदरात तशीच टवटवीत आणि प्रसन्न आहे. ह्या चांदरातीच्या प्रसन्नतेला शाश्वताचा स्पर्श आहे. शाश्वताच्या ह्या स्पर्शात इतरांसाठी जगलास तर जगलास, स्वतःसाठी जगलास तर मेलास असं सहज सुंदर आणि नितांत सुंदर तत्त्वज्ञानही आहे. 2 डिसेंबर 1905 हा काणेकरांचा जन्मदिन नितांत सुंदर ठरतो तो ह्यामुळंच.